कैसे हो भाई आप? आज अपन बहुत ही इम्पोर्टेंट टॉपिक पढ़ने वाले हैं. आज जो टॉपिक हम बताने जा रहे हैं आपको, उस टॉपिक का नाम है BODMAS. मराठीमध्ये याला म्हणतात बाकंचेभागुबेव. तुम्ही भागुबेव, कंचे भागुबेव ऐकला असेल, पण बाकंचेभागुबेव हा बा आहे, बा, ठीक आहे. कंचे भागुबेव म्हणजे कंस, चाचीचे, परत भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. पण बाकंचे म्हणजे बार असतं डोक्यावर, त्याला म्हणतो बाकंचेभागुबेव. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात VBODMAS. असे टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित जर नाही केलात तर तुम्हाला या टॉपिकवर गव्हर्नमेंटला जेवढे एक्झाम येतात, गव्हर्नमेंटचे जे एक्झाम आहेत त्याच्यामध्ये पण प्रश्न येतो आणि स्कूलमध्ये पण असे प्रश्न विचारले जातात. तर हा टॉपिक फार इम्पॉर्टंट आहे एक बेसिक करण्यासाठी. तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिला मी ह्यांचं तुम्हाला डिटेल सांगणार आहे की याच्यासाठी काय आहे. आणि हे काही काही वेळेस आपण सिली मिस्टेक करून जातो आणि ते गणित चुकून जातात. सिली मिस्टेकमुळे एक मार्क गेला की तो रेसमधून बाहेर निघाला जातो. तुम्ही ऐकले मुंबईला वगैरे बघा, तुम्ही मेरिट लागलेली असते एकाच मार्कावर एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीसशे चौदा पंधरा जण, एकशे तीस, एकशे तीसशे एकशे एकोणतीस, एकोणतीसशे कितीतरी जण आहेत. म्हणजे विचार करा, तुमचं जे मार्क आहे, एक मार्क किती महत्त्वाचा आहे याच्यावरून तुम्हाला सिद्ध झाला असेल किंवा कळाला असेल, तुमच्या मित्राचं एक मार्काने रेस राहिली असेल, त्याचं सिलेक्शन झालं नसेल. म्हणून बाळांनो लक्षात ठेवा, हे टॉपिक करताना भरपूर तुम्हाला एकदम डोक्याने काम करायचं की हा यार यस, याच्यामध्ये एकदम छोटे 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 संख्या असतात, छोटे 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 तिथं म्हणजे कंस पहिला सोडवायचा की गुणाकार पहिला करायचा की भागाकार पहिला करायचा, एकच डोक्यात बसलं तर जे दिसतं ते करतात काही जण. तर तसं न करता आज मी तुम्हाला सिस्टमॅटिक सिक्वेन्सनी कसं करायचं ते मी सांगणार आहे. तुमचं टाइम वेळ भरपूर मी घेणार नाही आहे, थोडक्यात पण इफेक्टिव्ह सांगणार आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जे छोटे मोठे छोटे मोठे चुका किंवा आपण कुठं चुकतो किंवा कुठं पॉईंट आहेत, कुठलं पॉईंट मेन लक्षात ठेवायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जास्त वेळ न घेता मी लगेच आपल्या टॉपिकला चालू करतो. बघा इकडं VBODMAS, एखादं उदाहरण तुम्हाला दिलं, त्या उदाहरणामध्ये समजा तुम्हाला कसं सोडवायचं आहे ते आपण बेसिक थोडक्यात मी हे समजावून देतो. वेनिकुलम, वेलिकुलम म्हणजे बार असतं बघा, हे बघा तीन अधिक पाच असेल आणि असं बार दिलेलं असतं. सगळ्यात पहिला बार सोडायचा, हे पहिल्या नंबरला बा, हे बाकंचेभागुबेव म्हणतो ना बा. मग कंस, कंस दुसऱ्या नंबरला सोडवायचं, त्याच्यानंतर ना मग चा ची चे असेल तर तिसऱ्या नंबरला सोडायचं. इंग्लिशमध्ये त्याला ऑफ म्हणतात आणि कंसला इंग्लिशमध्ये ब्रॅकेट म्हणतात, ठीक आहे. त्याच्यानंतर ना भा, भागाकार चौथ्या नंबरला, त्यालाच इंग्लिशमध्ये डिव्हिजन म्हणतात, ठीक आहे. त्याच्यानंतर ना गुणाकार म्हणजे पाचव्या नंबरला, इंग्लिशमध्ये मल्टिप्लिकेशन. त्याच्यानंतर ना बाकंचे भागुबेव, हे बघा बेरीज हा सहाव्या नंबरला आणि वजाबाकी सातव्या नंबरला, त्याला इंग्लिशमध्ये सबस्ट्रॅक्शन म्हणतात आणि बेरीजला ॲडिशन म्हणतात. एखादा उदाहरण घेऊया आपण. सहा छेद बारा गुणिले आठ छेद सोळा भागिले, तुम्हाला हे दिसतंय का तिथून, आठ छेद चोवीस. तुम्हाला जर व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल तर कमेंट करा मला, ठीक आहे, कमेंट करून तुम्ही सांगू शकता, ठीक आहे. अधिक पाच छेद चार असं जर दिलं असेल तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही काय करणार, सगळ्यात पहिला लक्षात ठेवा, जर हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, बोडमासच्या ह्याच्याने तुम्हाला सोडवायचा आहे, सोडवताना तुम्हाला सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, अरे ढेर मेल हेट के बघा इकडं, तर थोडक्यात तुम्हाला समजवायचं आहे. सगळ्यात पहिला आपण जाऊया बारकड. बार कुठं दिसतंय का? कुठंच नाही बार. मग बार नाहीये तर मग कंस, कंस पण नाहीये, मग चाचीचे हे पण नाहीये, भागाकार आहे का? आहे, इथं आहे भागाकार, लक्षात ठेवा. मग इथं भागाकार आहे बघा, हे भागाकार आहे म्हणून पहिला ही क्रिया पहिला करायची. आणि तुम्ही शाळेमध्ये वगैरे शिकवताना ऐकलं असेल, भागाकाराचा आपण काय करतो, गुणाकार करतो. मग ह्याला ॲज it is लिहायचं सहा छेद बारा, गुणाकाराला गुणाकार आठ छेद सोळा, हे भागिलेला आपण काय करू, गुणिले. मग भागिलेचं गुणिले केल्यावर समोरच्या संख्या व्यस्त होतात, म्हणजे खालची संख्या वर आणि वरची संख्या खाली येते. मग ही चोवीस कुठं जाणार, वर अंशस्थानी, आणि आठ छेदस्थानी, अधिकला अधिक पाच छेद चार. ठीक, आता बघा कुठं काटाकाटी होते का काटायचं त्याला, बघा कटपीट करके देखो, सहाने कुठं भाग जाईल का, आठने कुठं जाईल का बघायचं. मग जातो कुठं जातो, आठला आठ गेला, ओके. मग ह्याला ह्याला आठने जाईल, आठ दोन्ही सोळा, मग ह्याला पण आठने जाईल, आठ त्रिक चोवीस, मग ह्याला बे एक बे, बे त्रिक सहा, मग वर काय हो, इथं तीन आहे, इथं एक आहे, इथं पण एक आहे, इथं तीन आहे आणि इकडं काहीच नाही आहे. मग तीन आणि तीन यांचा गुणाकार करू, खाली कुठं भाग जाते का, जाते, या तीन याला जातो, मग ह्याला द्या भाग तीन एक किंवा या तीन याला द्या, तीन चौक बारा, मग वर काय तीनच आहे, इकडं अधिक आहे, याचा संबंध काय येणार नाही तुम्हाला, ठीक आहे. किंवा याला तुम्ही असं ब्रॅकेट करून पण सोडवू शकता, ठीक आहे. याला असं जरी ब्रॅकेट केलं तरी तुम्ही सोडवू शकता, ठीक आहे. आपण पहिला कंस जरी सोडवलं असतं तरी चाललं असतं, पण हे गुणाकार आहे, सगळे एकत्र जरी गुणाकार केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आठला आठ गेलं, मग इथं आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, मग इथं आलं तीन छेद दोन. मग जरी तुम्ही हे केलं असं तीन छेद दोन, मग इकडं जरी काटलं बेत्रिक सहा, तीन चौक बारा, वर काय तीन, इथं काहीच नाही, इथं काहीच नाही, इथं तीन आहे, तीन लिहिलं, मग इथं चार आहे, इथं काहीच नाही, इथं काहीच नाही, हे चार. मग मधी हा जो पार्ट संपला तुमचा, इथं अधिक चिन्ह आहे, अधिक पाच छेद चार.
ठीक आहे. मग आता छेद समान आहे, छेद समान आहे तर एकदा घ्या, अंशाची बेरीज करा. अंशाची बेरीज तीन अधिक पाच बरोबर आठ छेद चार. मग याला भाग जाईल चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे याचं उत्तर किती? दोन. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं. मग थोडंसं मी याच्यापेक्षा थोडं डिफिकल्ट घेतो, थोडंसं पुढचं घेतो आता. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, कंसात बारा वजा पाच गुणिले सहा अधिक गुणिले सहा अधिक दुसऱ्या कंसात काय गणित दाखवा इकडं, तीन अधिक तीन अधिक आठ वजा दोन कंस पूर्ण आणि डोक्यावर बार. हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याला कसं सोडवायचं? सहा अधिक तीन, इथे एक ब्रॅकेट करू, मग हा ब्रॅकेट पूर्ण करूया. थांबा एक मिनिट. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांना? तीन अधिक आठ वजा दोन, ठीक आहे, तीन अधिक आठ वजा दोन आणि आठ वजा दोन ला डोक्यावर बार दिलेला आहे बघा. ओके ओके, समजलं? आता बघा काय म्हणले, बारा वजा पाच गुणिले कंसात सहा अधिक परत कंसात तीन अधिक आठ वजा दोन डोक्यावर बार कंस पूर्ण कंस पूर्ण. म्हणजे हे दोन कंस आहे, इकडून दोन कंप्लीट आहे, हा पूर्ण सेपरेट आहे. बारा मधून पाच गेले इथं सात येईल, हा कंस सोडवला आम्ही. मग गुणाकार चिन्ह इथं घेऊया. सगळ्यात पहिला काय करतो आपण, छोटा कंस सोडवायचा. कंसात कंस कंसात कंस असेल तर सगळ्यात पहिला लहान कंस सोडवणे. लहान कंस सोडवा, सहा आहे तसं अधिक. मग सगळ्यात पहिला तुमचं काय इथं एक नंबरला बार, कुठं आहे का बार? आहे. आठ मधून दोन गेले सहा राहिले. मग तीन अधिक सहा कंस पूर्ण, परत सात गुणिले कंसात सहा अधिक सहा अधिक तीन किती हो, नऊ, कंस पूर्ण. मग हा छोटा कंस सोडवला आम्ही, याचं उत्तर आलं नऊ. मग इथं नऊ, मग सहा नऊ कंस सोडवा परत, सात गुणिले सहा नऊ पंधरा, कंस सोडवलं, या कंसाचं उत्तर मिळालं पंधरा. मग आता गुणाकाराची क्रिया करायची, पंधरा सत्ते एकशे पाच. ठीक आहे, लक्षात आलं? सगळ्यात पहिला आपण गडबडीत हा बेरीज करून टाकतो, बेरीज करायचं नाही, चुकणार. सगळ्यात पहिला काय सोडवायचं, बार सोडवायचं. ठीक आहे, बार सोडवायचं, बार. चला बघा इकडे बाळांनो, हा दुसरा प्रश्न मी घेतोय आता. दुसरा प्रश्न बघा काय म्हणताय, कुठं बार आहे का? पहिलाच आहे बार, पहिला नंबरला बार आहे, दुसऱ्याला कंस आहे. मग बार पण आहे कंस पण आहे. मग कंस घ्यायचा असेल सगळ्यात छोटा कंस, कंसात कंस कंसात कंस, सगळ्यात छोटा कंस, आणि बार बघायचा त्याच्यामध्ये. मग बार इथं आहे, सोडूया. हे चार आहे तसंच भागिले कंसात दोन अधिक एक वजा या कंसात तीन भागिले आहे तसंच. मग हा बार सोडवलं तर काय तीन, कंस पूर्ण.
ठीक आहे, बघा एक अधिक दोन तीन का सगळ्यात पहिला बार सोडवायला बोललेले वेणिकुलम. हे बघा हा बार आहे की नाही, सगळ्यात पहिला बार सोडवायचा म्हणून आपण हे बार सोडवलं, तीन आलं. मग कंसात कंस छोटा कंस सोडू, याचं उत्तर किती? तीन भागिले तीन म्हणजे एक. कोणत्याही संख्येला तीननी भागलं तर उत्तर एक येतो. मग याचं उत्तर किती आलं? एक. मग लिहूया चार भागिले कंसात दोन अधिक एक वजा, मग या कंसाचं उत्तर किती आलं? एक आलं. मग हा कंस निघून गेला, मग इथं काय आलं? हा कंस राहिलं. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग आता परत छोटा कंस, कंसात हे भागिले आहे चार भागिले कंसात दोन आणि एक तीन. जर बोडमासमध्ये बेरीज वजाबाकी लगातार क्रिया असतील तर दोन दोनच्या गटाने करत जावे किंवा बेरीज बेरीज एकत्र करावे, वजा वजा एकत्र करावे. मग आपण दोन दोनच्या गटाने दोन अधिक एक तीन, तीन मधून एक गेलं दोन राहिलं. कळालं का? हे बघा दोन अधिक एक तीन, तीन मधून एक गेलं दोन राहिले. हा हा कंस हा कंस निघाला इथला आणि इथला, मग हा कंस निघाला तर एकच राहिला, हा कंस निघाला, हा कंस सोडवला आपण, याचं उत्तर आलं दोन. मग हा कंस तर राहिला, मग चार भागिले दोन म्हणजे दोन, म्हणजे चार भागिले दोन असं लिहू शकता याला तुम्ही, बे एक बे, बे दोन्ही चार. मग याचं उत्तर किती आलं? दोन. ठीक आहे, आता नेक्स्ट दुसरं गणित. चला बघा दुसरा गणित बघा, एक अधिक दोन अधिक चार, दोन अधिक पाच छेद तीन कंस पूर्ण वजा दहा गुण. मग काय करायचं सगळ्यात पहिला? असं जर गणित आलं वाकडं तिकडं तर करणार काय तुम्ही? काहीच नाही, नियमानुसार जायचं. पहिला नियम काय? बार. कुठं आहे का बार? कुठंच नाही. चला कंस आहे का? कंस आहे. चला कंस बघा, कंस सोडूया आपण. एक छेद दोन अधिक चार, मग हे कंस सोडवल्यावर काय येईल? दोन आणि पाच सात, सॉरी दोन आणि पाच सात छेद तीन कंस पूर्ण वजा दहा भागिले पाच गुणिले दोन. मग ह्याच्यामध्ये काय संबंध असतो? कंसाच्या बाहेर जर एखादी संख्या असेल तर काय असतं? गुणाकार. अधिक बघा मग कुठं भाग जात नाही याच्यामध्ये, मग अंशांशाचा गुणाकार करू. एक छेद दोन अधिक सात चौक अठ्ठावीस छेद तीन वजा दहा भागिले पाच किती? दोन आणि गुणिले दोन. दहा भागिले पाच असं करतो आपण, दहा भागिले पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, तर याचं उत्तर किती आलं? दोन आलं. मग हे दोन गुणिलेला गुणिले हे दोन, मग परत एक छेद दोन अधिक अठ्ठावीस छेद तीन वजा बे दोन्ही चार.
मग हे बघा आता काय दिसतंय तुम्हाला, बेरीज आणि वजाबाकी असेल तर छेद समान करायचा असतो, गुणाकार आणि भागाकार असेल तर छेद समान करायची गरज नाही. आता इथं छेद येतो, छेद काय नाही म्हणत तर छेद किती आहे, एक असतो, लक्षात ठेवा. मग दोन तीन आणि एकचा लसावी जर घेतला तर लसावी सहा येतो. किती येतो लसावी? सहा. मग ह्या सगळ्यांना सहा सहा करायचं, याला सहा करावं लागेल गुणिले सहा, याला सहा करण्यासाठी दोन गुणावं लागेल, याला सहा करण्यासाठी तीन गुणावं लागेल. ठीक आहे, मग याला तीन गुणलं म्हणून याला पण तीन, याला दोन गुणले म्हणून याला पण दोन, याला सहा गुणले म्हणून याला पण सहा नी. लक्षात आलं? मग तीन एक तीन, अधिक चिन्ह मध्ये अठ्ठावीस दोन्ही छप्पन, मध्ये चिन्ह वजा वजा चार सख चोवीस. आता हे सहा बेत्रिक सहा बेत्रिक सहा म्हणून छेद एकदा घेतलं, छेद समान आहे म्हणून एकदा घेतलं आपण. मग काय करायचं, तीन आणि छप्पन किती, एकोणसाठ, एकोणसाठ मधून चोवीस गेले. तुम्ही अशी बेरीज करता एकोणसाठ वजा चोवीस, लक्षात ठेवायचं. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही लई मागं आहे स्पर्धा परीक्षेमध्ये, असं अजिबात करायचं नाहीये. ठीक आहे, लक्षात ठेवा. कॅल्क्युलेशन करताना तुम्हाला वजा चोवीस आहे ना, आता चोवीस आणि छप्पनचा मेळ घाला, चोवीस आणि किती छप्पन, चोवीस आणि बत्तीस छप्पन, त्याच्यामध्ये बत्तीस ऍड केलं तुम्ही तर छप्पन होतात, म्हणून छप्पन मधून चोवीस गेले बत्तीस उरले, बत्तीस आणि तीन पस्तीस. ठीक आहे, बत्तीस आणि तीन पस्तीस आणि छेदस्थानी सहा. कळाले की नाही? आणि तुम्ही जरी असं केलं असता एकोणसाठ वजा चोवीस, नऊ मधून चार गेले पाच राहिले, परत पाच मधून दोन गेले तीन राहिले, हेच आलं असतं उत्तर तुमचं. ठीक आहे, पण थोडं फास्ट शिका थोडं. ठीक आहे, मग याला भाग द्यायचं, जर पूर्णांक अपूर्णांकामध्ये उत्तर असेल तर भाग द्या, नसेल तर असंच राहू द्या. पण तुम्ही सहा पंचे तीस राहिले किती पाच, छेदस्थानी सहा, पाच पूर्णांक पाच छेद सहा किंवा पस्तीस छेद सहा असं पण म्हणू शकता. ठीक आहे, चला नेक्स्ट.